महापुरुषाच्या अवमान प्रकरणी आज मराठा क्रांती मोर्चाने BEED बंदची हाक दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधात सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी एक कमेंट पोस्ट करण्यात आली होती. ही पोस्ट पंकजा मुंडे यांच्या एका कार्यकर्त्याच्या चांगली जिव्हारी लागली. या कार्यकर्त्याने एका व्यक्तीला फोन करून या संदर्भात जाब विचारला. आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय याचं भानही या कार्यकर्त्याला नव्हतं. या संभाषणात त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलही अपशब्द वापरले. हा ऑडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या कार्यकर्त्यांविरोधात जळकोट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान महापुरुषांबद्दल अशा प्रकारे अपशब्द या क्लिपमध्ये वापरले असल्यानं या संदर्भात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता करण्यात येते. महापुरुषाच्या अवमान प्रकरणी आज मराठा क्रांती मोर्चाने BEED बंदची हाक दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधात सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी एक कमेंट पोस्ट करण्यात आली होती.